shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
माननीय आमदार निलेश लंके साहेब यांना वाढदिवसांच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सचिन गवारे पाटील, उपाध्यक्ष श्री कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट मढी, उद्योजक, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. लोकनेते जनसेवक माननीय आमदार श्री निलेशजी लंके यांना वाढदिवसांच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मातोश्री शैक्षणिक प्रतिष्ठान आणि Rajiv Gandhi college of engineering and polytechnic. क्षितिजाला गवसणी घालणारे कर्तृत्व, राजकारणाचा मानदंड ठरलेले नेतृत्व आमदार माननीय श्री निलेशजी लंके आपणास वाढदिवसांच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नीती उद्योग समूह, लाकूड झोडे पाटील परिवार. नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. तू इथे का राहतेस, घटस्फोट दे नाहीतर तुला व तुझ्या मुलाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत विवाहितेला मारहाण केल्याची घटना बुधवारी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास बागडपट्टी परिसरात घडली. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंकुर दशरथ सुपेकर व अन्नपूर्णा दशरथ सुपेकर असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. महापालिकेची पाणीपट्टी वेगळी करण्यावरून झालेल्या वादातूनच चावा घेत एकाचा कान तोडल्याची घटना 21 फेब्रुवारी रोजी लालानगर केडगाव परिसरात घडली. या प्रकरणी 4 जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किरण किसन काळे, शंकर किसन काळे, पौर्णिमा किसन काळे, गंगूबाई अशी गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. आमच्या बाईला मारतो का असे म्हणत एका तरुणावर कोयत्याने वार करत जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. ही घटना शुक्रवारी तपोवन रोडवर भिस्तबाग महाल परिसरात घडली. अजय शिवाजी करपे असे हल्ला झालेल्या तरुणाचं नाव असून या प्रकरणी 7 जणांविरोधात तोफखाना पोलिसांना शनिवारी संध्याकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयूर बाळासाहेब सोमवंशी, ओमकार ठोंबरे, अभि तिरंदाज, ताहिर मुन्ना शेख, जयदीप मते, विकास उर्फ विकी ढवण, सोमनाथ गुंजाळ अशी गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. नगर शहरात भव्य नाट्यगृह उभे राहावे अशी नाट्यप्रेमींची अनेक दिवसांची मागणी आहे. त्यानुसार महापालिकेने मोठा गाजावाजा करत 2015 मध्ये सावेडी नाट्यगृहाच्या कामाचे भूमिपूजन केले. या कामासाठी 7 कोटींचा निधी मंजूर झाला. सावेडी उपनगरात प्रोफेसर कॉलनी चौकातील क्रीडा संकुलाच्या जागेवर प्रत्यक्षात कामही सुरू झाले, परंतु काही दिवसातच हे काम बंद पडले. गेल्या 8 वर्षात नाट्यगृहाचे केवळ 30% काम पूर्ण झाले आहे. उर्वरित कामाला आणखी किती वर्ष वाट पाहावी लागणार असा सवाल नाट्यप्रेमींनी उपस्थित केला आहे.
भारत सरकारच्या वतीने आझादी का अमृत महोत्सव निमित्त खास महिला व मुलींसाठी महिला सन्मान बचत पत्र ही योजना 1 एप्रिल 2023 पासून देशभरातील सर्व पोस्ट ऑफिसमधून सुरू करण्यात आली होती. त्यात केडगाव पोस्ट ऑफिस 600 महिलांची खाते उघडत ahmednagar पोस्टल विभागात अग्रेसर ठरले आहे. केडगाव पोस्ट ऑफिसचे पोस्टमास्तर संतोष यादव व त्यांच्या संपूर्ण टीमने सातत्याने विविध ठिकाणी भेटी देत योजनेची माहिती दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
सुखदुःखातला साथीदार, दीनदलितांसह सर्वसामान्य जनतेचा पालनहार माननीय आमदार निलेश लंके साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अर्जुन भालेकर, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, ahmednagar. बाबाजी तरटे, सभापती, बाजार समिती, पारनेर. बाळासाहेब खिलारी, तालुकाध्यक्ष, निलेश लंके प्रतिष्ठान. बाळासाहेब पुंडे, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी पारनेर. दीपक आबा पवार, माजी सभापती, पंचायत समिती. डॉक्टर राजेंद्र आव्हाड, संचालक, शतायू हॉस्पिटल. अशोक घुले, माजी सरपंच, पिंपळगाव रोठा. प्रकाश शेठ चिकणे, उद्योजक, सावरगाव. सचिन पठारे, सरपंच, वाळवणे. सचिन शेठ पवार, सफलता उद्योग समूह, सुपा.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.